मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, operation sindoor दरम्यान किंवा त्यानंतर सुद्धा अगदी कालपर्यंत Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षातील विशेष करून sanjay raut त्यांनी जे वक्तव्य दिली आहेत या ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात किंवा नरेंद्र मोदी किंवा Amit Shah यांना शिव्या देता देता यांच्याविषयी यांच्या मनात जी एक अत्यंत घृणा भरली आहे, या घृणेपोटी आज त्यांची वक्तव्य पाहून आपल्याला कळतंय की विरोधी पक्षांना शिव्या देताना आपण सेनेच्या बाबतीत कोणत्या प्रकारची वक्तव्य देऊ नयेत याचं एक उदाहरण या लोकांनी सेट केलंय. ओवेसी किंवा आपण ओमर अब्दुल्ला यांच्या पक्षाला आपण जर बघितलं किंवा या पक्षांना पाहता आपण म्हणू शकतो की एक देशावर संकट आलं असताना एक विरोधी पक्षातील जेव्हा नेते असतात यांनी कोणत्या प्रकारची भूमिका घ्यायला पाहिजे. आपण मोदींच्या विरोधात कितीही वरच्या स्तराचे नेते असलो, त्यांना आजपर्यंत कितीही शिव्या देत असलो किंवा BJP या पक्षाची आपली विचारधारा ही मेल खात नसली, आपण कट्टर मुस्लिम का असेनात, पण ओवेसी आणि ओमर अब्दुल्ला सारखी लोकं आज देशाच्या बाजूने बोलतायत. ओवेसी तर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची बाजू मांडण्यासाठी सुद्धा गेलेले आहेत. पण sanjay raut आणि Uddhav Thackeray या दोन लोकांना मला वाटते की देशभक्ती किंवा देशाची सेना आणि नरेंद्र मोदी आणि BJP या दोन गोष्टींमधला फरक जरासुद्धा कळत नाही. काडी मात्र या लोकांना अक्कल अजूनही आलेली नाही आहे असं मला वाटतंय. कारण जेव्हा भारत सरकारने आपले डेलिगेशन, सात डेलिगेशन विविध देशांमध्ये पाकिस्तानचा आतंकवाद विषयी सांगण्यासाठी किंवा भारताची बाजू मांडण्यासाठी पाठवले, तेव्हा sanjay raut आणि उद्धव ठाकरेंनी या डेलिगेशन्सला म्हणलं की ही तर आपल्या पैशांचं एक व्यर्थ आहे, एक पैसे व्यर्थ घालवण्याची ही बाब आहे, इतके पैसे वाया घालवण्याची गरजच काय होती किंवा हे एक पिकनिक आहे, अशी वक्तव्य देऊन टाकली. आणि हे वक्तव्य ऐकल्यानंतर माझ्यासारख्या सामान्य भारतीयाला आपल्या मनात वेदना होणं साहजिक आहे. कारण कुठलाही भारतीय ज्याचा जन्म या भारताच्या भूमीवर झाला आहे तो आपल्या सरकारच्या विरोधात बोलू शकतो, त्याला तो हक्क आहे. पण जेव्हा भारतीय सेना एखादं ऑपरेशन करते, आपला शत्रू देश आज आपल्या देशाच्या विरोधात खोटा नरेटिव्ह सेट करतोय, खोट्या बातम्या आज आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये पसरवतोय आणि त्या बातम्यांचं खंडन करण्यासाठी जेव्हा भारत सरकार देशाची बाजू मांडण्यासाठी, आपल्या पक्षाची नाही किंवा पंतप्रधान आपली एक प्रसिद्धी करण्यासाठी या डेलिगेशनला नाही त्यांनी पाठवलंय, आपल्या देशाची बाजू मांडण्यासाठी अमेरिका व इतर देशांमध्ये या लोकांना पाठवलंय, तेव्हा Uddhav Thackeray आणि sanjay raut म्हणतात की हे फक्त पैसे वाया घालवण्याचं काम आहे. आणि हे वक्तव्य ऐकल्यानंतर फक्त मलाच नाही तर स्वतः Amit शहांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. त्यांना विश्वास होत नाहीये की एखादा पक्ष हा आपल्या विरोधात असताना देशाच्या विरोधात कसा होऊ शकतो. आणि परवा Amit Shah महाराष्ट्र दौऱ्यावर होते तेव्हा नांदेडमध्ये त्यांनी एक सभा घेतली. त्या सभेमध्येच त्यांनी उद्धव ठाकरेंवर अगदी एक टिप्पणी केली आणि आपल्या टिप्पणीद्वारे त्यांनी आपलं दुःख व्यक्त करण्याचा प्रयत्न केला.
Amit Shah म्हणाले की operation sindoor नंतर जेव्हा मोदींनी निर्णय घेतला की हा देशाचा मुद्दा आहे, हा पक्षाचा नाही तर देशाची एक समस्या आहे आणि ती समस्या जगासमोर ठेवण्यासाठी त्यांनी देशाचे खासदार मिळून जगाच्या वेगवेगळ्या देशांत जाऊन पाकिस्तानचा आतंकवादी चेहरा उघडकीस आणणार. यावर Uddhav Thackeray म्हणाले की ही कोणाची वरात चालली आहे का? आज बाळासाहेब असते तर ऑपरेशन सिंदूरसाठी मोदीजींची गळाभेट घेतली असती. जो मी बॅकग्राऊंड तुम्हाला सांगितला त्यावर Amit Shah Amit शहांनी ही टिप्पणी केलेली आहे. कारण मित्रांनो, जो बाळासाहेब ठाकरे यांचा संदर्भ Amit शहांनी दिलाय तो अगदी योग्य आहे. कदाचित तुम्ही ती मुलाखतसुद्धा बाळासाहेबांची पाहिली असेल, ज्यात पत्रकार बाळासाहेबांना विचारतो की तुम्ही जर या देशाचे पंतप्रधान झाला तर सगळ्यात पहिलं काम तुम्ही काय कराल? तेव्हा बाळासाहेब ठाकरेंसारखा देशभक्त आपल्या मुखातून जो पहिला वाक्य उद्गारतो ते म्हणतात की जर मी पंतप्रधान झालो तर काश्मीरचा मुद्दा मी लवकरात लवकर सोडवून टाकेन, मी आतंकवाद्यांसोबत चर्चा करणार नाही, शूट ॲट साईटचा ऑर्डर देईन, आतंकवाद्यांसोबत कोणतीही चर्चा होऊच शकत नाही, त्यांना केवळ मारणं हाच उपाय आहे. हे शब्द बाळासाहेबांचे होते आणि हेच तर शब्द खऱ्या परिस्थितीत उतरवण्याचं काम नरेंद्र मोदींनी operation sindoor दरम्यान केलेलं आहे. फक्त काश्मीरमधले नाही तर काश्मीरमध्ये आतंकवाद पसरवण्याचं काम जे पाकिस्तानमध्ये बसून करत होते त्यांचे बेस उडवण्याचं काम सात मेच्या मध्यरात्री नरेंद्र मोदी यांच्या निर्णयानेच भारतीय सेनेने केलेलं होतं. भारतीय सेनेच्या लष्कराने काही लगेच निर्णय घेतला आणि मोदींच्या एक परमिशन शिवायच त्यांनी ऑपरेशन केला हे शक्य नाही आहे ना. त्यामुळे जेव्हा sanjay raut म्हणतात की हे सेनेचं शौर्य आहे, तुम्ही का क्रेडिट घेताय, हे तर सेनेचं काम आहे. पण समजा ते ऑपरेशन विफल झालं असतं किंवा न करो नारायण, पण जर एखाद्या सैनिकाचा तिथे बलिदान तिथे करावं लागलं असतं किंवा एखादा सैनिक मृत्युमुखी पडला असता तर याचा जाब तुम्ही सेनेला विचारला असता की नरेंद्र मोदींना, पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना ना. त्यामुळे जेव्हा ऑपरेशन सक्सेसफुल झालंय त्यात जे आपले टार्गेट होते त्यांना आपण अगदी प्रिसाइजली उडवलंय, तेव्हा त्याचा निर्णय घेण्याचा श्रेय सुद्धा नरेंद्र मोदींनाच जातो. आणि हेच तर बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या त्या मुलाखतीत म्हणलं होतं. आणि कदाचित आज Uddhav ठाकरेंना हे कळत नसेल, पण बाळासाहेब ठाकरे खरंच जिवंत असते तर नरेंद्र मोदींना त्यांनी अगदी प्रशंसा करणारे दोन वाक्य बोलून टाकले असते. जरी समजा BJP सोबत ते सत्तेमध्ये नसले तरी सुद्धा त्यांनी ते वक्तव्य केलं असतं, बोलले असते. कारण बाळासाहेब ठाकरे सत्तेसाठी काम करणारे नेता नव्हते कधीच. फक्त हिंदुत्वाची विचारधारा आणि महाराष्ट्रातील मराठी माणसासाठी काम करण्याचा एकमेव विचार बाळासाहेबांनी मरेपर्यंत आपल्या मनात ठेवलेला होता. पक्ष त्यांनी पैसे कमवण्यासाठी किंवा सत्ता मिळवण्यासाठी सुरू केलेला नव्हता. तो तर त्यांना कधीच शरद पवारांसोबत जाऊन मिळाला असता, अनेक वर्ष सत्तेत राहता आलं असतं, पण नाही गेले बाळासाहेब. का नाही गेले? कारण विचारधारा त्यांच्यासाठी महत्त्वाची होती. देश हा सर्वप्रथम होता बाळासाहेबांसाठी. पण Uddhav Thackeray हे पूर्णपणे आपल्या पिताकडून वेगळे आहेत.
आणि आज खरंच आश्चर्याचा धक्का बसतोय की एखादा व्यक्ती सत्तेसाठी किंवा मुस्लिम मतांसाठी किती लाचार होऊ शकतो की देशाने केलेली कारवाई पाकिस्तानच्या विरोधात त्याची तुम्ही एक बाजू घेत नाही आहात, एक शब्दाने तुम्ही त्या ऑपरेशनची प्रशंसा केलेली नाही आहे. संजय राऊतांचं एक वक्तव्य मला दाखवा की आपण इतक्या इतक्या आतंकवाद्यांना मारलेला आहे आणि अगदी गर्वाची गोष्ट आहे, मला अगदी सेनेवर अभिमान आहे, असं एक वाक्य संजय राऊतांनी म्हणलेलं नाही. आणि त्यामुळे मला आश्चर्याचा धक्का बसतो की ठीक आहे, नरेंद्र मोदी, Amit Shah, देवेंद्र फडणवीस हे तुमच्यासाठी राक्षस असतील, ठीक आहे, तुमचा पक्ष त्यांनी फोडला, मी मान्य करायला तयार आहे, पण देशाचा पंतप्रधान जेव्हा आपल्या शत्रू देशाच्या विरोधात कारवाई करतो त्यात आपले शत्रू असलेले शंभर आतंकवादी मारले जातात आणि जेव्हा शत्रू देश हा आपल्या देशावर आक्रमण करतो तेव्हा तुम्ही पंतप्रधान आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्या बाजूला उभं राहण्याच्या ऐवजी त्यांना विचारता की तुम्ही कारवाई केली ती तुमची कारवाई नसून भारतीय सेनेची आहे किंवा ती कारवाई होत असताना तुम्ही त्यांच्या बाजूला सुद्धा उभं राहण्यास तयार नव्हता. operation sindoor करण्याची गरज आहे का किंवा त्याची बाजू मांडण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या खासदारांना पाठवण्याची गरज आहे का, याची सुद्धा लाज वाटली पाहिजे. कारण sanjay raut आणि Uddhav Thackeray यांच्या पक्षाचाच राज्यसभेतील खासदार प्रियंका चतुर्वेदी सुद्धा या सात पैकी एका डेलिगेशनमध्ये गेलेल्या आहेत. जेव्हा त्यांच्या नावाची घोषणा झाली तेव्हा त्या ट्विट करून म्हणाल्या होत्या की मला ही देशसेवेची संधी देण्यासाठी नरेंद्र मोदी आणि Amit Shah मी आभार मानते. प्रियंका चतुर्वेदींनी इतक्या वर्षांपासून जरी BJP चा विरोध केला असला तरी त्या महिलेला माहिती आहे, मी तिच्यावर कितीही टीका करत असलो तरी तिला वेळ काय आहे याचा अंदाज किंवा याची बुद्धी आहे यातच फार मोठी गोष्ट आहे. कारण हेच तर अजून Uddhav Thackeray आणि संजय राऊतांना कळत नाहीये की आपल्या देशासमोर वेळ काय आहे, कोणती परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीत एक राजकीय पक्ष म्हणून किंवा राज्यसभेतील एक सिनियर नेता म्हणून किंवा एका पक्षाचा पक्षप्रमुख म्हणून Uddhav Thackeray किंवा संजय राऊतांना कळतच नाहीये की परिस्थिती काय आहे, त्या परिस्थितीत आपल्या पक्षाची बाजू आपण कोणत्या प्रकारे मांडली पाहिजे. पंतप्रधान आपला शत्रू असू शकतो, पण देश, देशातली सेना किंवा त्याचं शौर्य याच्यावर तुम्ही कोणत्याही प्रकारची शंका उपस्थित करण्यासारखं पंतप्रधान तुमचे शत्रू असू शकत नाहीयेत. देश तुमचा शत्रू आहे का? या देशातली जनता किंवा या देशातले हिंदू तुमचे शत्रू आहेत का? फक्त मुस्लिम मतच तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत का? या प्रश्नांचं उत्तर मला वाटतं या दोघांनी एकदा समोर येऊन दिलं पाहिजे. बाळासाहेबांचं नाव फक्त आपल्या बॅनरवर लावलं म्हणजे तुमचा पक्ष हिंदुत्ववादी किंवा देशभक्ती प्रदर्शित करणारा पक्ष होत नाही. त्यासाठी कर्म करावे लागतात, कारण तुमचे शब्द आणि करणी यात फार मोठा फरक दिसतोय. तुम्ही बोलत आहात की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही अगदी राष्ट्रवादी विचारधारेचे आहोत, पण दुसऱ्या बाजूला तुम्ही वेगळंच काहीतरी करताय.
त्यावरून तुमचे शब्द आणि तुमचे जे कर्म आहे ते मेल खात नाहीये, ते मॅच करत नाहीये. त्यामुळे तुमच्या पक्षावर शंका वाटते, शंका येते की महापालिकेत पालिकेच्या निवडणुकी जी होणार आहे त्या महापालिकेच्या निवडणुकीत जर तुम्ही मुस्लिम मतं आपल्याकडे घेण्यासाठी जर असे वक्तव्य करत असाल तर मला वाटत नाही यापेक्षा नीच स्तराचं राजकारण या महाराष्ट्राने कधी पाहिलं सुद्धा असेल. शरद पवारांच्या रूपात अगदी खालच्या स्तराचं राजकारण आम्ही पाहिलंय, पण बाळासाहेबांचं नाव वापरून असं राजकारण होताना आमच्यासारखे लहानपणापासून शिवसेनेशी जुडलेल्या लोकांना पहिल्यांदा पाहायला मिळत मिळतंय. अशी परिस्थिती कधी आमच्यावर येईल असं कधीच वाटलं नव्हतं, कधीच वाटलं नव्हतं. आणि त्यामुळे मला जितका आश्चर्याचा धक्का बसला आहे तितका Amit Shah किंवा नरेंद्र मोदींना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला आहे की ठीक आहे, आपण शत्रू आहोत उद्धव ठाकरेंचे, पण Uddhav Thackeray आपल्या द्वेषापोटी देशाच्या विरोधात कसे जाऊ शकतात याची शंका प्रत्येक व्यक्तीला लागली आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.